पंढरपूर पोलीसांची दमदार कामगिरी, अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त. चाकूचा धाक दाखवून मोबाईल आणि पिकअप गाडी चोरणाऱ्या तीन आरोपींना पंढरपूर तालुका पोलिसांकडून अटक करून आरोपींकडून एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस ओब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा या रॉबरीच्या गुन्ह्यात तीन आरोपींनी मध्य प्रदेश पासिंगची पिकअप गाडी क्रमांक एम पी झिरो नऊ एस तीस दहा या गाडीचा चालकाला चाकूचा धाक दाखवून चालकाला लाथा बुक्क्यानं मारहाण करून पिकअप गाडी जबरदस्तीनं चोरून पिकअप गाडी घेऊन पळून गेले होते. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीच्या वर्णनावरून एकूण तीन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपीची नावं गोविंद लिंबा पवार वयवर्ष तेवीस राहणार अंकोली तालुका मोहोळ, निबाल अहमद शेख वयवर्ष एकवीस राहणार चिंचोली तालुका पंढरपूर, संचा मिटकरी वयवर्ष बत्तीस राहणार अंबे चिंचोली तालुका पंढरपूर असं तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून फिर्यादीचे दोन मोबाईल फोन, एक पिकअप गाडी त्याचा क्रमांक म प झिरो नऊ एस तीस दहा असा एकूण किंमत रुपये अकरा लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केलेली आहे. सदर गुन्हा घडल्यापासून काही तासात आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Tayyab Mujawar, P S I Bhosale, police head constable Gajanan Mali, police head constable Vinayak Kshirsagar, A S I Tondle, police head constable Rokade, police constable Sagar Gawali, police constable Awate यांच्या पथकानं केली आहे.